नमस्कार, महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह मध्ये सर्व दर्शकांचं स्वागत. दर्शकांनो, मी मयूर कांबळे आपल्या सोबत एक महाराष्ट्र शासनाने काल GR जो पारित केलेला आहे तो GR मी आपल्यासोबत घेऊन आलेलो आहे. जो GR आहे अतिवृष्टी भागात ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे अशा भागातील लोकांना, नागरिकांना त्याचा काहीतरी मोबदला मिळावा असा त्यासाठी एक शासनानं GR काढलेला आहे. राज्यात माहे जून ते सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज महाराष्ट्र शासनाच्या वतीने सवलती टाईप घोषित केलेला आहे. यामध्ये नांदेड जिल्ह्याला अक्षरशः वगळण्यात आलेला आहे. याला कारणीभूत कोण? अशा या नांदेड जिल्ह्याला महाराष्ट्र शासनाच्या यादीमधून जो GR मधून वगळण्याचं कारण काय असेल, हा फार कठीण प्रश्न माझ्यासमोर उपस्थित होत आहे. दर्शकांनो, जे की नांदेड जिल्ह्यातले माजी मुख्यमंत्री म्हणून वावरलेले, राहिलेले, पद भूषण घेतलेले अशोकराव चव्हाण असतील, आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर असतील, पुन्हा लोहा कंधार तालुक्याच्या जे लोकसभा जे लातूरमध्ये आहे त्या ठिकाणचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे असतील, या लोकांनी मात्र या GR संदर्भात का गप्प शांत राहायची भूमिका घेतली आहे, हा फार मोठा कठीण प्रश्न आहे. तर दर्शकांनो, चला तर या GR मध्ये नेमक्या काय काय सवलती आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओग्राफीच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर दर्शकांनो, तुम्ही इथे पाहू शकता की राज्यात माहे जून ते सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित करण्यात आलेल्या आहेत. हा 9 ऑक्टोबर 2025चा GR आहे. काय काय पॅकेज आहेत, काय काय सवलती आहेत, GR मध्ये सर्व माहिती दिलेली आहे, हे तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा प्रस्तावना आहे, म्हणजे नुकसान वगैरे झालेलं आहे. आता शासन निर्णय काय आहे ते पाहूयात. हे महत्त्वपूर्ण आहे. यामध्ये राज्यातील 253 तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत खरीप हंगाम अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकाचे नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे राज्यातील 253 तालुके अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तालुके म्हणून घोषित करण्यात येत आहेत. बाधित तालुक्यातील यादी शासन निर्णय सोबतच्या परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेली आहे. यानंतर एक सर्वात महत्त्वाचा म्हणजे 2 नंबरचा जो मुद्दा आहे, अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित 253 तालुक्याच्या बाधितांना, आपदग्रस्तांना खालीलप्रमाणे विशेष मदत पॅकेज व सवलती लागू करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. काय काय मदत आहे तर इथे समजून घ्या. ज्यामध्ये पहिला पॉईंट जे आहे, आपदग्रस्त मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य.
ज्यांचा मृत्यू झालेला आहे अशा मृत व्यक्तीच्या वारसांना शासनाच्या वतीने 4 लाख रुपये अनुदान घोषित करण्यात आलेलं आहे. यामध्ये 2 नंबरचा पॉईंट पाहू शकता आपण. यामध्ये म्हटलेलं आहे की अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास देय आर्थिक सहाय्य म्हणजेच की 40 ते 60 टक्के अपंगत्व आल्यास शासनाच्या वतीने 74,000 रुपये या ठिकाणी देण्यात येत आहेत. त्याचबरोबर 60% अधिक अपंगत्व आल्यास शासनाच्या वतीने 2.50 हजार लक्ष म्हणजेच की 2.5 लाख रुपये या ठिकाणी घोषित करण्यात आलेले आहे. आणि 3 नंबरचा जो पॉईंट आहे यामध्ये जखमी व्यक्ती इस्पितळात म्हणजेच की हॉस्पिटलमध्ये दाखल झाला असेल आणि तो व्यक्ती एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधी असल्यास रुग्णालयात ॲडमिट असल्यास त्यांना 16,000 रुपये देण्यात येत आहेत. आणि त्याच्यातच 2 नंबर आहेत की एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी झाल्यास 5,400 रुपये शासनाच्या वतीने घोषित करण्यात आलेली आहे. पूर्णतः 4 नंबरचा जो मुख्य पॉईंट आहे आता तो पाहूयात. पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या कच्च्या घरांसाठी रुपये 1,20,000 प्रति घर सपाट भागा, ज्यांचे घर सपाट झालेले आहेत त्यांना 1,20,000 रुपये शासनाच्या वतीने मदत करण्यात येणार आहे. 5 नंबरचा जो पडझड झालेल्या घरांसाठी किमान 15% ज्यांच्या घराची अंशतः पडझड झालेली आहे त्यांना 65,000 रुपये प्रति घर घर बांधण्यासाठी शासनाच्या वतीने घोषित करण्यात आले. झोपडी जी आहे, झोपडीचं काही नुकसान झाले असेल तर त्यांना 8,000 रुपये प्रति झोपडी शासनाच्या वतीने देण्यात येणार आहे. त्याचबरोबर जे गोटा असतो शेतीतला, त्या गोट्याचं काही नुकसान झालं असेल तर शासनाच्या वतीने 3,000 प्रति गोटा या ठिकाणी शासनाच्या वतीने देण्यात येणार. आता जो 8 नंबरचा जो मुद्दा आहे, पॉईंट आहे मृत जनावरांसाठी. आता बघा, दुधाळ जनावरे जर आपले असले असते तर त्यांना 37,500 रुपये प्रति जनावरांच्या वतीने देण्यात येणार आहे. आणि ओढकाम करणारी जनावरे, जसे की शेतात जनावरे वखरणे, नांगरणे असे काम करणारी जे जनावरे दगावलेली आहेत त्यांच्यासाठी ओढकाम करणारी जनावरांसाठी 32,000 रुपये प्रति जनावर असे शासनाच्या वतीने मदत जाहीर करण्यात आलेली आहे. आता लहान जनावरे जे आहेत तर त्यांच्यासाठी 20,000 रुपये प्रति जनावर, शेळी मेंढपासाठी 4,000 रुपये प्रति जनावर, कुक्कुटपालनसाठी रुपये 100 प्रति शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आलेला आहे. 100 प्रति कोंबड्यांसाठी कुक्कुटपालन म्हणजे की 100 रुपये प्रति कोंबडी, ज्या कोंबडीचं नुकसान झालेलं असेल त्या 100 रुपये अशी मदत मिळणार आहे. 9 नंबरचा जो मुद्दा आहे तर त्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी जिरायत पिके 8,500 प्रति हेक्टर रुपये, 3 हेक्टरच्या मर्यादेत आश्वासित सिंचनाखालील बागायत पिके जी आहेत ते 17,000 रुपये प्रति हेक्टर आणि 3 हेक्टरच्या मर्यादेत देण्याचे शासनाच्या वतीने ठरवण्यात आलेले आहे. बहुवार्षिक पिके जे आहेत रुपये 22,500 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादित शासनाच्या वतीने देण्यात येणार आहे. आणि जे 10 नंबरचा पॉईंट आहे तो शेतजमिनीचे नुकसान, नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीवरील गाळ काढण्यासाठी शासनाच्या वतीने प्रति हेक्टर 18,000 रुपये देण्याचा या GR मध्ये नमूद केलेला आहे. 11 नंबरचा जो आहे मत्स्य व्यवसायासाठी, त्यांच्यासाठी मत्स्य व्यावसायिकांना बोटींची दुरुस्ती, जाळी यासाठी मदत म्हणून शासनाच्या वतीने 6,000 बोटींच्या अंशतः दुरुस्तीसाठी रक्कम घोषित केलेली आहे. रुपये 15,000 पूर्णतः नष्ट झालेल्या बोटींकरिता आहे आणि ते 3,000 अंशतः बाधित झालेल्या जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी रुपये 4,000 पूर्णतः नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे 253 तालुके आहेत ते कुठले कुठले जिल्हे आहेत त्याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला खालील. म्हणजेच यवतमाळ जिल्ह्यातील 12 तालुक्यांसाठी अतिवृष्टी व पुरामुळे बाधित जे तालुके आहेत त्यांना ती मदत मिळणार आहे. आता वाचन करण्यासाठी थोडं अवघड जात आहे, प्रत्येक तालुके घेणं थोडं कठीण आहे, त्यामुळे आता मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगणार आहे. अमरावतीमध्ये जे आहेत ते 6 तालुके आहेत, वाशिममध्ये जे आहेत ते 3 तालुके आहेत, बुलढाणामध्ये 9 तालुक्यांचा समावेश आहे, अकोल्यामध्ये 5 तालुके आहेत, चंद्रपूरमध्ये 14 तालुक्यांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे, वर्धामध्ये 7 तालुके आहेत, नागपूरमध्ये 12 तालुके आहेत, भंडारामध्ये 6 तालुके आहेत, गोंदियामध्ये 7 तालुके आहेत, गडचिरोलीमध्ये 10 तालुके आहेत, सोलापूरमध्ये 11 तालुके आहेत, अहिल्यानगरमध्ये 13 तालुके आहेत आणि पुण्यामध्ये 7 तालुके आहेत. कोल्हापूर 3, सातारा 3 आणि सांगली 8, नाशिक 15, जळगाव 4, नंदुरबार 6, धाराशिव 8, लातूर 10, परभणीमधलं जर पाहिलं तर 9 तालुके आहेत, हिंगोलीमधले 3 तालुके आहेत, छत्रपती संभाजीनगरमधले 9 तालुके आहेत, जालनामधले 8 तालुके आहेत, बीडमधले 11 तालुके आहेत, रायगडमधले 15 तालुके आहेत, रत्नागिरीमधले 7 तालुके आहेत. त्यानंतर ठाण्यातले पाहिले तर 5 तालुके आहेत, पालघरमधले जे तालुके आहेत ते 7 तालुके आहेत. आपण या तालुक्यांची स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर एकूण 253 तालुक्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. नांदेड जिल्ह्याला पूर्णतः यामधून वगळण्यात आलेला आहे. तर दर्शकांनो, काल दिनांक 9 ऑक्टोबर रोजी हा GR जो आहे जो शासनाच्या वतीने प्रकाशित करण्यात आलेला आहे, तर हा GR मध्ये नांदेड जिल्ह्याला जे वगळण्यात आलेला आहे, तर या GR संबंधी आपलं मनोगत काय आहे ते नक्कीच कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.